नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा नव्याने एक video घेऊन आलेले आहे तुमच्यासमोर. तर आजचा video कशा रिलेटेड आहे तर इव्हेंट. बघा, जर इव्हेंट जर म्हणलं ना तर तुम्हाला काय आठवतं की जो आपल्या घरी कार्यक्रम असतो ना तो. मग आता आपल्या घरी कार्यक्रम म्हटलं की असं आहे का की फक्त माझ्या घरी कार्यक्रम होतो किंवा तुमच्या घरी कार्यक्रम होतो किंवा इतरांच्या घरी होत नाही असं आहे का? तर आजकाल फॅशन झालेली आहे की पूजा पाठ, बर्थडे किंवा लग्न ह्या सगळ्या ज्या या जे समारंभ असतात, आता त्या समारंभामध्ये आपल्याला डेकोरेशन हे प्रत्येकाला हवं असतं आणि ते पण म्हणजे त्यांनी जसं केलं त्याच्यापेक्षा आपल्याला चांगलं काय करता येईल, त्याच्यापेक्षा वेगळं काय करता येईल, हे असं प्रत्येकाची भावना असते आणि प्रत्येकाला वाटतं की आपण असं केलंच पाहिजे आणि हो आपण खरोखर केलं पाहिजे, तसं घडवलं पाहिजे. मग आता मला सांगा की जर सपोज आता ही जी फॅशन आहे ह्या फॅशनला पूर्ण करण्यासाठी आपण पण त्याच्यात उतरूया ना, आपण कशाला मागे राहायचं? तर बघा मित्रांनो, मला तुम्हाला सांगायचं कारण एवढंच की जर आपण इव्हेंट रिलेटेड जे काही फ्लावर्स असतात, जे काही मागे बॅकग्राऊंड बनवायचं असतं किंवा जो टेज असतो किंवा त्याच्या इतरही सजावटीचे काही साहित्य असतात, ते आपण जर पुरवलं आपल्या एरियामध्ये म्हणा, एरियाच्या बाहेर म्हणा, 10 किलोमीटर 20 किलोमीटर, तर अशा पद्धतीने जर आपण मार्केटिंग केलं ना तर आपल्याला नक्कीच आपल्याला तिथे फायदा भेटणार. मग त्या इव्हेंटचं काय करायचं, तुम्हाला कशी सुरुवात करायची, त्याच्यामधून कसं मार्केटिंग करायचं, कशी लोकं आपल्याकडे आणायची. तर बघा मित्रांनो, तुम्हाला जर इव्हेंटचा business करायचा असेल तर तुम्हाला सगळ्यात प्रथम आपल्याला डेकोरेशनची डिझायनिंग कशी असावी, त्याच्यामध्ये आपण कुठले फ्लावर वापरले पाहिजे, कुठले मनी वापरले पाहिजे, कुठले डिझाईनचे बॉल वापरले पाहिजे, आपले बलून कसे हवे, ते बलूनचे डेकोरेशन कसं हवं आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला ते डेकोरेशनचं पहिलं मेन्शन करावं लागणार, डेकोरेशन पहिलं मांडावं लागणार आणि त्याच्यानंतरच आपल्याला तो फायदा करता येणार, आपल्याला तो business करता येणार. मग आपण सुरुवात कशी करायची, छोट्यामधून करायची, ज्या आपल्या आजूबाजूला छोटे मोठे कार्यक्रम असतात ना त्याचं डेकोरेशन करायचं, तिथून काही थोडाफार नफा होईल, मग त्याच्यानुसार आपण स्टेप स्टेप स्टेप्स चढत जायचं, तेव्हाच कुठेतरी आपल्याला तो बेस मिळणार, मार्केटिंगचं नॉलेज येणार, मार्केटिंगमध्ये कसं जायचं, कसं मार्केटिंग करायचं, लोकांपर्यंत आपलं जे काय आपण काम करतो त्याची ओळख कशी होणार, कशी पोहोचणार, तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ना आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये देणार आहोत.
तर बघा मित्रांनो, घाबरायचं नाही. तुम्ही व्यवसाय कुठलाही करा, तुमच्या आवडीचं करा. मी आता अगोदर सांगितलं मॅन्युफॅक्चरिंग करा किंवा आज सांगते मी इव्हेंट करा, तुम्हाला जो आवडेल ना तो business तुम्ही करा. तुम्हाला जर छोटे मोठे तोरण, ज्या काही महिला आहेत त्यांना तोरणाची आवड आहे बनवायची किंवा ते रुमाल असतात डिझायनिंगवाले फॅन्सीवाले, तर ते तुम्ही स्वतः घरी बनवून आजूबाजूला सेल करू शकता, ऑनलाईन सेल करू शकता किंवा तुम्ही जे काही तुमच्या आजूबाजूचे शॉप असतील त्या शॉपवाल्यांना जाऊन विचारू शकता, ते लोकंसुद्धा ठेवतात. मग तिथे काय होतं की आपलं product चं सेलिंग वाढतं. आता product चं सेलिंग वाढलं, आपलं आजूबाजूला मार्केटिंग झालं, हे झालं आपल्या आजूबाजूचा पार्ट. आता आपल्याला काय करायचं आहे की थोडंसं दुसरी पायरी आपल्याला चढायची. आता दुसरी पायरी जर आपल्याला चढायची म्हटलं तर काय करावं लागेल, तर त्याच्यासाठी आपल्याला जास्त काही नाही, आपल्याला digital marketing करावं लागेल. जे काही Instagram मार्केटिंग असतं, Facebook मार्केटिंग असतं, गुगल मार्केटिंग असतं आणि त्या ज्या ॲडव्हर्टाईज असतात ना त्या स्पॉन्सर करायच्या. स्पॉन्सर करायच्या म्हणजे काय करायचं की आपण जर त्या Instagram Facebook ला पेमेंट भरलं तर डेली कस्टमर आपल्याकडे येत असतात आणि त्या डेली कस्टमरचा फॉलोअप आपण घ्यायचा असतो आणि फॉलोअप घेतल्याच्या नंतर लोकांपर्यंत त्याला घेऊन जायचं असतं. तर अशा पद्धतीने आपण झालं ते मार्केटिंग, आपलं एक मार्केटिंगचा बेस झाला. तर मित्रांनो बघा, अशा पद्धतीने जर आपल्याला digital marketing करायचं असेल, video editing करायचं असेल, graphic designing करायचं असेल, आता video editing केल्याच्या नंतर काय होईल की तुम्ही ते चांगले चांगले video तुम्ही YouTube ला टाकाल, Facebook ला टाकाल, Instagram ला टाकाल किंवा मग इतरही काही सोशल मीडियाचे पार्ट आहे त्याच्यावरती तुम्ही ट्विटर म्हणा, गुगल म्हणा, तर इतर ठिकाणी ते टाकू शकता. मग तिथे काय होतं की आपल्याला कुठून ना कुठून तरी कस्टमर येतो. आपल्याला काय गरज आहे, कस्टमरची गरज आहे. मग आपल्याला कस्टमर बेस हा मिळवायचा आहे. मग तुम्ही त्याच्यासाठी आपला पहिला पाया मजबूत करून घ्या, आपल्याला मार्केटिंगचं नॉलेज घ्या. मार्केटिंग आल्याच्या नंतर इतर गोष्टी यायला वेळ लागत नाही. म्हणूनच मित्रांनो मी वेळोवेळी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच सांगत असते की digital marketing शिका आणि digital मार्केटिंगच्या माध्यमातून तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत जा, स्वतःचा कुठे ना कुठेतरी फायदा करून घ्या, जेणेकरून आपल्याला काही ना काहीतरी उपयोगाचं होईल. तर मित्रांनो बघा, आजचा video जर आवडला असेल, चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि असेच काही digital रिलेटेड video तुम्हाला हवे असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, तुम्हाला नक्कीच त्याचे video तुमच्या पुढे घेऊन आले. आणि बघा, दुसरं एक सांगायचं राहिलं की आपली website ची लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. जर तुम्हाला काही प्रश्न असेल ना तर website च्या माध्यमातून किंवा आपल्या website वरती जाऊन तुम्ही सगळे आपले जे कोर्सेस आहेत ते तुम्ही बघू शकता. चला मित्रांनो, आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. video पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.